नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्मृती इराणीचा नवरा पारसी तरी ती कट्टर हिंदू कशी? भाजप संघ परिवाराच्या लोकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काहीही केलेले नाही. स्मृती इराणीचा नवरा पारसी असून ती मुस्लिम नाही तर कट्टर हिंदू म्हणून आपल्यासमोर येते, हे या स्वयंघोषित देशभक्तांचे खरे वास्तव आहे, असे मत संस्कृती मंगल कार्यालय येथे जिजाऊ सावित्री व्याख्यानमालेत स्वयंघोषित देशभक्ताचे खरे वास्तव या विषयावर बोलताना वक्ते चंद्रकांत झटाले यांनी व्यक्त केले आहे. व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प रसिक श्रोत्यासमोर गुंफताना अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी करताना ते म्हणाले की जे लोक अखंड हिंदू राष्ट्राची भाषा बोलतात त्यांना अखंड हिंदू राष्ट्र नकोच आहे. देश स्वातंत्र्य झाल्यावर वेगवेगळ्या राज्यांना राजांना तुम्ही भारतात सामील होऊ नका असे पत्र या लोकांनी लिहिले आहे. ज्यांनी गांधीजीची हत्या, पाकिस्तानची फाळणी पंचावन्न कोटी रुपये दिले यासाठी केली असे सांगतात, हे साफ खोटे आहे. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर बांगलादेश युद्धात एकशे दहा कोटी पाकिस्तानचे कुणी माफ केले? आज चौदा टक्के मुस्लिम सहन होत नाहीत तर अखंड हिंदू राष्ट्र झाले तर चाळीस टक्के मुस्लिम कसे सहन होणार? हे सर्व ढोंग आहे. दोन हजार दोनपर्यंत संघ मुख्यालयावर तिरंगा फडकत नव्हता, हे आपल्या देशभक्त कोण ते सांगतात. त्यांचे मत आपल्यावर लादण्याचे ते आपल्या महापुरुषांचा वापर करतात. त्यांना भारतीय राज्यघटना मान्य नाही. एकोणीस लाख ई व्ही एम मशीन जास्त आहेत. सध्याचे सरकारचे अजब कारनामे आहेत. मग टाकसाळीतून निघालेल्या अठ्ठ्याऐंशी हजार करोड रुपयाच्या नोटा आर बी आयपर्यंतला पोहोचल्याच नाहीत तर गेल्या कुठे? उलट आर बी आयचा रिझर्व्ह फंड तीन वेळा या सरकारने घेतला असून देशावर कितीतरी पट कर्ज वाढले आहे. न्यायमूर्ती लोयाचे मृत्यू प्रकरण असो, संजीव भट जेलमध्ये असो, यांचे सर्व दहशत दबाव हे सरकार करत आहे. यापासून सावध होऊन या निवडणुकीत सर्वांनी एकत्र येऊन लढले तरच आपण सुरक्षित राहू. म्हणून ही लढाई भाजप विरुद्ध भारतीय लोक अशी आहे. त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र होऊन या स्वयंघोषित देशभक्तांचे खरे वास्तव ओळखून वाटचाल करावी असे आवाहन चंद्रकांत झटाले यांनी रसिक श्रोत्यांना केले आहे.